संपूर्ण शिवसेना या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असल्याची भावना या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली आहे तिटवाळा येथून शिर्डीला जाणाऱ्या साई पालखीतील भावेश पाटील रवींद्र उर्फ सुरेश पाटील आणि साईराज भोईर या तिघा साई, साई भक्तांना भरधाव गाडीची धडक बसली होती गोटी सिन्नर येथे झालेल्या या अपघातात या तिघांना आपला जीव गमावा लागला यातील रवींद्र आणि भावेश हे चुलत भाऊ असून रिक्षा चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या रवींद्रचा संसार उघड्यावर आलाय याबाबत या माहिती समजताच शिवसेनेचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर आणि कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज तिन्ही कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय यावेळी इतकी गंभीर घटना घडूनही पोलिसांनी संबंधित गाडी चालकाला अद्याप कोणतीही कारवाई न केल्याची माहिती पाटील कुटुंबियांनी आमदार विश्वनाथ भोईर आणि शहर प्रमुख रवी पाटील यांना दिली तसेच या प्रकरणी आम्हाला न्याय मिळवून देण्याचं साकडेही या दोन्ही कुटुंबियांनी यावेळी घातलाय त्यावेळी बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी सांगितलं की शिवसेना संपूर्णपणे या कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी असून त्यांचा संसार येऊ देणार नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या कुटुंबाला निश्चितच न्याय दिला जाईल असंही आमदार भोईर यांनी स्पष्ट केलंय तर या अपघातात त्यांची तरुण मुलांचं निधन झालं असून पाटील कुटुंबियांचं हे दुःख खूप मोठं आहे या प्रकरणी पोलिसांनी मुख्य गाडी चालकाऐवजी वेगळ्याच व्यक्तीला अटक केली आहे त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करणार आहोत त्यांच्या लहान मुलांच्या पुढील शिक्षणाचा खर्च तसेच पुढील जबाबदारी शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे उचलण्यात येणार असल्याची ग्वाही शहर प्रमुख रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे यावेळी विजय देशेकर अंकुश जोगदंड बबलेश पाटील सुजित रोकडे सुरज खानविलकर चेतन मामोणकर चेतन कबरे तसेच मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि गावकरी उपस्थित होते तो रिक्षा चालवत होता रिक्षावरती त्याची फॅमिली तो पोसत होता आता त्याच्या मुलांना त्याच्या बायकोला कोण बघणार आणि माझ्या भावेश पण नव्हता झाला लहान होता तो पण आम्हाला फक्त न्याय पाहिजे फक्त न्याय पाहिजे तो कोण पोलीस आहे ना त्याला रिटायरमेंट करायचा आणि तो कोण वकील आहे ना त्याला पण रिटायरमेंट करायचा त्याला इथं मी त्यांना मला एक दिवसात जामीन दिली तेरा दिवसाच्या आतमध्ये फाशी द्या त्याला फाशी दिली ना मग आमच्या जीवाची शांत होईल आमच्या पोरांना शांती भेटत पोरं आहेत ना तुमच्या मध्ये होत असेल ना

लावते त्यांना वाऱ्यावरती सोडायचा नाही त्यांना फाशी झालीच पाहिजे आणि त्यांचा आम्हाला फोन आलाच पाहिजे संध्याकाळपर्यंत का ते लोक जमा झालेत आम्हाला आज संध्याकाळपर्यंत फोन आला पाहिजे काल आमच्या पोहराचा तिसरा झाला तिसरा हा काल पोहराचा तिसरा झाला फोन लावले साहेब मी काय करू ही माझी ही लेकर आहे त्याची पोहरं माझ्या रवींद्र सुरेश पाटील ची पोहर आई हा तो माझा बारीक होता भावेश काय सांगू मी काय करू मी या पोहराच्या घेऊन काय करू मी मला पासी द्यायची त्यांना मला न्याय पाहिजे दुसरा काहीच नको बस मांडा येथील पालखी दोन दिवसापूर्वी गेली होती त्या पालखीमध्ये एका बरगाव रथ तीन साई भक्तांना उडवलेलं आहे आणि ते तिन्ही साई भक्त जागीच ठार झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना आता सांत्वन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो तर कर, त्यांच्याकडनं अशी माहिती भेटली की जो व्यक्ती पकडला होता ड्रायवर त्या व्यक्तीला परवा दिवशी अटक करून काल लगेचच त्याला जामीन झालेला आहे म्हणजे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते आयवो त्यांनी कुठल्या पद्धतीने तपास केला तीन तीन व्यक्तींचा जीव जातो कुठले कलम लावले की त्या व्यक्तीला कोर्टात हजर केला आणि लगेचच जामीन झाला याचीसुद्धा चौकशी केली जाईल आणि तो जो अधिकारी आहे पाटील म्हणून त्याच्यावर राजू पाटील म्हणून त्याच्यावर कठोर कारवाई बडतर्फीची कारवाई केली जाईल आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला जाईल जो व्यक्ती काल जेल सुटलेला आहे कोर्टातून विरुद्ध अपील केलं जाईल आणि ते अपील करून करून त्या व्यक्तीला पुन्हा अटक करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तशा पद्धतीचं काम आम्ही करणार आहोत ह्या कुटुंबात हे जी मुलं गेलेली आहेत हे सर्व कमवते लोक होते आता आम्ही तिथे बघितलं सर्वांनी छोटी छोटी मुलं आहेत त्यांना विचारी राहत आहेत म्हणजे त्यांचं पुढचं आयुष्यसुद्धा अंधारामध्ये आहे तर शिवसेना शाखेकडनं सुद्धा त्यांना मदत केली जाईल आणि शासनाकडनं माननीय मुख्यमंत्री साहेब आणि आदरणीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या कानावरती ही गोष्ट घालून शासनाकडून त्यांना जी मदत भेटेल जी मिळवता येईल ती मिळवून दिली जाईल आपण त्यांचं दुःख वाटून घेऊ शकत नाही परंतु ते हलकं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न शिवसेना कल्याण शहर शाखा आणि स्वतः आमदार विश्वनाथ भोईर शहरप्रमुख रवी पाटील आणि आमच्या सर्व पदाधिकारी त्या कुटुंबाच्या सतत मागे राहणार आणि जोपर्यंत त्या ड्रायव्हरला किंवा तो मालक यांना पुन्हा अटक होत नाही आणि त्याला सजा भेटत नाही तोपर्यंत त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहून लढत देत राहणार किटवाळा मांडामध्ये आम्ही या ठिकाणी पालखीमध्ये जो अपघात झालेला आहे त्या अपघातमध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे पाटील कुटुंबीय आहे याची भेट घेण्यासाठी आमदार साहेब आणि मी आणि आमचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत आज हे दुःख इतकं मोठं आहे की ते कुणीही त्यांना त्या ते दुःखामध्ये किती जरी प्रयत्न केला तरी ते, ते दुःख कमी करू शकत नाही अशा प्रकारचं दुःख आहे आणि ही सगळी मुलं तरुण होती आणि ज्या ठिकाणी घोटी या ठिकाणी हा जो प्रकार घडला त्या ठिकाणी चारचाकी वाहनाने त्यांना बेधडकपणे निर्दयीपणे त्यांना उडवलेलं आहे आणि जो चालक होता ज्याला अटक केली तो बोगस आहे अशी आमची माहिती आहे त्याचा मूळ मालक जो होता या गाडीचा तो दारू पिऊन ही गाडी चालवत होता अशी पूर्णपणे आमच्याकडे माहिती आहे आणि त्या आरोपींना खोटे कागदपत्र तयार करून आरोपी सादर करणं आणि जो पोलीस अधिकारी राजू पाटील यांनी ज्या पद्धतीने त्या मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या नातेवाईकांशी चर्चा केली त्या पद्धतीने ते पूर्णपणे मॅनेज आहेत त्यांना तातडीने बडतर्प करावं त्यांच्यावर कारवाई करावी कोर्टाने पण त्यांना कुठल्या प्रकारे जामीन दिला याचाही पुढच्या कोर्टामध्ये तातडीने त्याच्यावर न्याय मिळावा याच्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि आमदार साहेब आणि आम्ही सर्वजण त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आणि त्या मुलांची जबाबदारी ना जी काही शिक्षणाची असेल ती शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने घेण्यात येईल एवढं मी या समय आपल्याला सांगतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ही सर्व शिवसेनेची पदाधिकारी सातत्याने प्रयत्न राहते कोणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण श्री, श्री समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनी स्टार उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा